महाराजांनी आपल्या स्वतःच्या आयुष्यात एक देखील निवडणूक ते हरले नाही. सॉरी, मी ते राजकारणामुळे निवडणूक म्हणलं, ते लढाई हरले नाही. काय लोकसभेच्या निवडणुका आल्या, निवडणुकीशिवाय काही कळत नाही. देवेंद्रजी, असंच नेहमी नेहमी अशा गोष्टी लक्षात आणून द्या. पण सर्वांनी हे स्मारक होत असताना तुमच्या काही सूचना असतील, तुमच्या काही कल्पना असतील तर त्या आमच्या कुणाच्याही लक्षात आणून द्या. परंतु तिथं वेगळे काही प्रश्न निर्माण होतील अशा प्रकारची गोष्ट कुणाच्याही हातनं घडता कामा नये, ही अपेक्षा आजच्या या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या समोर व्यक्त करतो. संबंधित कॉन्ट्रॅक्टरलाही सांगतो की इतकं दर्जेदार अशा प्रकारचं काम झालं पाहिजे की आपल्याला पण एक अभिमान वाटला पाहिजे. अशा प्रकारचं काम या महाराजांच्या समाधीचं इथं झालं पाहिजे, स्मारकाचं इथं झालं पाहिजे. त्याचबरोबर महाराजांनी आपल्या स्वतःच्या आयुष्यात एक देखील निवडणूक ते हरले नाही अशा प्रकारचा इतिहास त्याच्यामध्ये आहे आणि त्यांचं स्मारक आज वढू आणि तुळापूरला होतं, त्याचं खूप खूप समाधान मला तर आहेच आहे, परंतु तमाम माझ्या सर्व सहकाऱ्यांना, महाराष्ट्रातल्या जनतेला आज हे महाराजांचं स्मारक होतं ते नेहमीच प्रेरणादायी राहील.
निवडणूक हरले नाही असं म्हणला देवेंद्रजी म्हणले सांगितलं, निवडणूक हरले नाही, लढाई हरले.
सॉरी, मी ते राजकारणामुळे निवडणूक म्हणलं, ते लढाई हरले नाही. काय लोकसभेच्या निवडणुका आल्या, निवडणुकीशिवाय काही कळत नाही, परंतु आमच्यामध्ये एक निष्णात देवेंद्र फडणवीस आहेत. असं काही झालं की लगेच तिथल्या तिथं लक्षात आणून देतात. धन्यवाद देवेंद्रजी, असंच नेहमी नेहमी अशा गोष्टी लक्षात आणून द्या. आणि मित्रांनो, ते एकही लढाई हरले नाही. येतानाच माझं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचं त्याबद्दल बोलणं चाललेलं होतं, परंतु चुकून शब्द गेला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा ह्या सगळ्या स्मारक छत्रपती संभाजीराजांच्या नावाला साजेस अशा प्रकारचं स्मारक करण्याकरता राज्य सरकार कुठं कमी पडणार नाही हा विश्वास मी या निमित्तानं व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.